ठीक आहे, ते मस्त लागतं खायला. झाले. ठीक आहे, हे त्याच्यापेक्षा अजून चांगलं. नाही, नाही, ते फालतू गोड वस्तू एक पण नाही दिली. हे काजू पिस्ते नाही का? नाही नाही. फुटाणा, वाटाणा. नाही नाही, ते बिलकुल असं वाटाणे गेले. ते चांगले. एक एक काय करतात? लवकर घेतो बाबांना जायचे. बाबांचे गाडी. त्याला घ्या. हे घेते भाऊ.
पूजा राणी welcome, स्वागत आहे पूजा राणी. जय भीम मीराताई, जय भीम. एक number like done, thank you Pooja Rani.
प्यार का देवता, झूठ मत बोलो, एक लाइक हमने किया है. कोण आहे दादा? स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. देवता दादा, स्वागत आहे. कोण बोलताय तुम्ही? ओरिजिनल नाव सांगा. ताई, आपने खाना खाया का? नहीं पूजा रानी, मैं खाना नहीं खाऊंगी. मैं विकास जी पर बहुत गुस्सा हूँ, इसलिए मैं खाना नहीं खाऊंगी. मैं विकास के साथ बात नहीं करने वाली. कहा के लिए आप झूठ बोलते हो? एक नंबर वाली लाइक हमने किया है. Okay okay. Rahul दादा, welcome, स्वागत आहे राहुल दादा. मानाचा, स्वाभिमानाचा, कडक क्रांतिकारी जय भीम. राहुल दादा, झालं का जेवण? स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये राहुल दादा. जेवण झालं का सांगा. हम पूजा रानी के हस्बैंड है. हो का प्यार का देवता? नाम काय? नाम क्या है आपका? नाम बोलो. राहुल दादा, होत आहे, झाले जेवण. काय भाजी बनवली होती राहुल दादा? भावी नगरसेवक, क्रांतिकारी जय भीम, क्रांतिकारी जय भीम. नगरसेवक दादा, कुठं गायब होते तुम्ही इतक्या दिवस? आत्ता शिवगावले. राहुल दादा, जय भीम. पूजा रानी, परी की लाइफ खत्म नहीं हुई क्या? चालू है क्या? अंड्याची भाजी होती ताई. ओके ओके, अंड्याची भाजी होती का? तब्येत बरी नव्हती. ओके ओके, काय झालं नगरसेवक दादा?
सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम. राहुल दादा, जेवण झालं का? नाही राहुल दादा, जेवण बाकी, माझं जेवण नाही झालं अजून. लाईव्ह संपल्यावर मी जेवण करते. विक्रम दादा, स्वागत आहे विक्रम दादा. सर्वांना मानाचा क्रांतिकारी जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय, जय शिवराय. अनिल दादा welcome, स्वागत आहे अनिल दादा. Like done, thank you Anil दादा. मी आता अजून खूप लवकर लाईव्ह चालू केली आहे. विक्रम दादा, मी आहे ना आता उद्यापासून दुपारची लाईव्हच घेणार नाही. तर आता मला आहे ना लाईव्ह घ्यायची आता इच्छाच नाही, कारण आपले लोकांना दुसऱ्या लाईव्हवर गप्पा मारत बसतात, माझ्या लाईव्हवर येतीच नाही आता. त्याच्यामुळे ना आता आहे ना लाईव्ह दुपारची बंद घेईल तर मी सकाळची आणि संध्याकाळची, कारण जे सपोर्टर आहे ना ते दुसरीकडे जाऊन सगळे सपोर्ट करतात, माझ्या लाईव्हवर यायला वेळ नाही भेटत आहे त्यांना. आता हे आपले लाईव्ह 12:30चा टाईम आहे, 12:45 वाजला, अजून कोणी चालेलं नाही. त्याच्यामुळे आपली लाईव्ह आता बंद करावं लागेल मला. आपले सपोर्टर दुसरीकडे जाऊन बसत आहे.
एके दादा welcome, स्वागत आहे. विके दादा हाय. लुकिंग काय झाले मेरा तर आज आवाज नाही येत. आज लाईव्ह घ्यायची इच्छा नाही विक्रम दादा, कारण आज नंतर दुपारची लाईव्ह बंद राहील आपली. आजच्या नंतर दुपारची आपली लाईव्ह बंद राहील. आता लाईव्ह घ्यायची इच्छा नाही माझी.
क्या बोला?
एके दादा कोण आहात? एके दादा स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये.
मी काहीतरी विचारला.
विक्रम दादा आपली लाईव्ह 12:30चा टाइम आहे. तुम्ही सगळे जाऊन बसा त्या परीच्या लाईव्हवर, सगळे तिथंच गप्पा मारिते. आपल्या लाईव्ह कोणी येतच नाही, त्याच्यापेक्षा मग आपली दुपारची लाईव्ह बंद करते ना मी. मी कशाला भूतासारखी बसू एकटी, त्याच्यापेक्षा नाही लाईव्ह बंद करते, सगळे तिथं सपोर्ट करत बसा.
परी कोण आहे?
तर आजच्या नंतर कमेंट पण नाही वाचत, लाईव्ह पण.
देवयानी ताई welcome, स्वागत आहे देवयानी ताई. जय भीम मीराताई, जय भीम. आज लाईक करणार नाही, आज लाईकही करू नका. दुपारची आपली लाईव्ह बंद राहणार आहे नितेश दादा, कारण जाऊ दे आता आहे ना मलाच का कंटाळा आलाय, त्याच्यामुळे दुपारची लाईव्ह बंदच ठेवते मी. म्हणजे कोणाला मी पण बोलणार नाही आणि कोणी माझ्यावर चिडणार पण नाही.